नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय बटाट्यापासून असा चविष्ट लागणारा पदार्थ, तो म्हणजे लहान मुलांना नक्की आवडेल खायला. लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा पदार्थ मस्त असा आवडीनं खातील. तर आपण हा पदार्थ बनवायला घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा आणि मुळात म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर सर्वप्रथम इथं मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यावरची आपण सालं काढून घेऊया. आता इथे मी बटाट्यावरची सगळी साल काढून घेतली आहे बघा. आता या प्लेटमध्ये थोडं पाणी घालायचं. इथे मी प्लेटमध्ये पाणी घातलं आहे आणि आता आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. याचे असे पातळ स्लाइस करून घ्यायचे, जितकं शक्य असेल तितकं असे स्लाइस करून घ्यायचे आणि हे पाण्यातच ठेवावे म्हणजे ते काळे पडतील नाही. हे बघा, असे लहान मुले हे नक्की आवडीने खातील, तुम्ही नक्कीच करून बघा हा पदार्थ. तर इथं आपले बटाट्याचे काप असे एकदम पातळ कापून झाले आहे. तर यामध्ये कमीत कमी तेलाचा वापर करून हा पदार्थ आपण बनवायला घेऊया. सर्वप्रथम इथं गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता इथे तवा व्यवस्थित तापला आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. इथं दोन चमचे तेल मी घालून घेते. इथं तेल मस्त हलकंसं गरम झालं. आता यामध्ये आपल्याला घालायचं जिरं. इथं एक चमचा जिरे मी घालून घेते आणि जिरं व्यवस्थित फुललं की आपल्याला यामध्ये हे काप जे आपण पाण्यात घातले होते ते असं व्यवस्थित निथळून घेतले मी. आता यामध्ये सोडायचे आहे. हे बघा, यामध्ये मी हे सर्व काप घालून घेतले आहे. इथं मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्याचसोबत घालायची आहे हळद अर्धा टीस्पून. बघा, इथं हळद घालून घेतली मी. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं हे काप. यामध्ये मी तिखट अजिबात घालत नाहीये, कारण लहान मुलांना तिखट आवडत नाही काही, तर यांना लहानच काय मोठेसुद्धा खाऊ शकतील आवडीने. तर खूप लहान मुलांसाठी हा असा पदार्थ बनवून नक्की तुम्ही बघा. आपण फक्त तेला मिठातील पदार्थ बनवत आहे हा त्यांच्यासाठी. एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे खरपूस.
एक बाजू चांगली व्यवस्थित फ्राय करून झाली की मग दुसरी बाजू फ्राय करून घेऊया. आता मी पलटी काढते हे बघा, मस्त असं झाकण न ठेवता आपल्याला हे असेच फ्राय करून घ्यायचे आहे. बघा किती छान प्रकारे होते, वासही असा मस्त येतोय. बटाटा फ्राय असे म्हटले तरी चालेल. तर लहान मुले हे बटाट्याचे चिप्स पॉकेटमधले खातात तर ते चांगले नसतात, तर त्यांना असा बटाटा फ्राय असा कुरकुरीत होईपर्यंत असा बनवून द्या खायला. त्यामध्ये तिखट अजिबात घालू नका, म्हणजे ते आवडीनं खातील आणि चवीलाही भारी लागेल हे. पाकीटमधलं खाणं सहसा टाळा, त्यांना खायला देऊ नका. हेच बटाटा फ्राय त्यांना चिप्स म्हणून खायला द्या, ते नक्की आवडीनं खातील. ही एक बाजू चांगली फ्राय करून घेऊया. आता ही बाजूसुद्धा आपण पलटी करून घेऊया. चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे काप असे फ्राय करून घ्यायचे. आणखी पाच मिनटं अधूनमधून परतून घेऊया आणि नंतर काढून घेऊया. इथं मी पाच मिनटे व्यवस्थित बटाट्याचे काप मस्त असे फ्राय करून घेते कुरकुरीत होईपर्यंत आणि नंतर काढून घेते. मस्त असे छान खमंग होईपर्यंत हे काप असे परतून घेते पाच सहा मिनिटे आणि नंतर काढून घेते. बघा इथे आपला हा पदार्थ बनवून तयार आहे. मी काढून घेतला आणि तुम्ही बघू शकता मस्त असे कुरकुरीत बटाट्याचे काप झाले आहे बघा. तर मग आता लहान मुलं बाहेरचं बटाटा चिप्स खाणे विसरून जातील असं बटाटा फ्राय रेसिपी आपण ही घरीच बनवलेली आहे. तर त्यांना हे बटाटा चिप्स म्हणून खायला द्या, ते आवडीने खातील. तर त्यांना असं हे पौष्टिक बटाटा फ्राय नक्की बनवून द्या. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.